सर्वप्रथम आज काकांच्या पुण्यतिथीनिमित्त मौजे Sonala ardhapur तालुका या ठिकाणी छोटेखानी जो भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमात मला जी गीत गाण्याची जी संधी दिलेली आहे, सर्वप्रथम मी भजनी मंडळाचा आभारी आहे.
भैया ते खुर्ची घे. एक खुर्ची घे.
काकांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. ज्यावेळेस आपण प्रत्येक ठिकाणी जातो आणि पाहतो, हे माझं ते माझं, हे त्याचं ते त्याचं, अरे कुणीच कुणाचं नाहीये. सर्व करत करत देवाचं नामस्मरण करा, आईवडिलांची सेवा करा, ह्यातच सर्व काही आहे. माणूस स्वतःहून शहाणा झालेला आहे, स्वतःला मोठा समजत आहे, पण तो हे विसरलेला आहे की आपण देवापुढं काहीच नाही. कितीही देव बनण्याचा प्रयत्न करा, आपण कधीच परमेश्वर होणार नाही. कितीही ज्ञान करा, कितीही विज्ञान पुढे जाऊ द्या, पण शेवटी त्याच्या पुढं काहीच चालणार नाही. ह्या गोष्टीवर एक छोटासा अभंग मी आपल्या पुढे घेऊन येत आहे. अरे अरे माणसा तू, अरे अरे माणसा तू वेळा का खुळा रे, देवा पुढं माणूस पाला पाचोळा, देवा पुढं माणूस पाला पाचोळा, देवा पुढं माणूस पाला पाचोळा.
अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा.
अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा.
घडी भर नाही कुणाचा भरोसा, तुला
घडी भर नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देईल नामाचा दिलासा.
घडी भर नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देईल मनाचा दिलासा.
घडी भर नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देईल नामाचा दिलासा.
वाऱ्यावरी फिरतो हा, वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, अरे अरे माणसा तू वेडा का कुळार, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे.
देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे.
साऱ्या दुनियेचा एक जन्मदाता, मी विनवितो तुझ भगवंता.
सारा दुनियेचा तुझा जन्मदाता, आम्ही विनवितो तुझ भगवंता.
साऱ्या दुनियेचा एक जन्मदाता, मी विनवितो तुझ भगवंता.
साऱ्या दुनियेचा तुझ जन्मदाता, आम्ही विनवितो तुझ भगवंता.
देवा पुढं माणसाचा, देवा पुढं माणसाचा जीव पांगळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
अरे अरे माणसा तू वेडा का कुरार, अरे अरे माणसा तू वेडा का कुरार, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे.
देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे.
मीठ साखरेचं रूप जरी एक, एक होई गोड एक लागे खार.
मीठ साखरेचं रूप होई गोड, एक होई गोड एक होई
ओ मीठ साखरेचा रूप जरी एक, एक होई गोड, एक लागे खार.
रूप साखरेच रूप होई गोड, एक होई गोड, एक होई खार.
दुधा संग
शाबास.
दुधा संगी दोघांचाही धर्म वेगळा.
देवा पुढं माणूस पाला पाचोळा रे.
देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे, अरे अरे माणसा तू वेडा का खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे.
देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार.
देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे.
नको अभिमान, नको ही निराशा, जन्माचा जुगार नशिबाचा फासा.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
ओ नको अभिमान, नको ही निराशा, जन्माचा जुगार नशिबाचा फासा.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
ओ हिमतीन होई तुझा, हिमतीन होई तुझा मार्ग मोकळा.
कसले?
देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. अरे अरे.